माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महापालिकेतील वर्कर्सचे खासगी दवाखान्यासोबत असलेले आर्थिक लागेबांधे उघड झाल्यानंतर चार दिवसांपासून श्रेयस हॉस्पिटलची तपासणी सुरू होती. अखेर शुक्रवारी महानगरपालिकेने डॉक्टर सुमित सुरवसे यांचा परवाना तात्पुरत्या स्वरूपात रद्द करून हॉस्पिटलही तात्पुरत्या स्वरूपात बंद केले. या कारवाईवेळी रुग्ण दवाखान्यात डॉक्टर वकिलाकडे तर महापालिकेकडून कारवाई असे एकंदरीत चित्र पाहायला मिळाले असताना महापालिका प्रसूतीगृहाकडील रुग्ण खासगी रुग्णालयात प्रसूतीसाठी पाठविणे, महापालिकेत प्रसूती होणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून दहा हजारांची मागणी करणे, पैसे न देणाऱ्या रुग्णांना सिव्हिलकडे पाठवणे आदी कृत्य काम करणाऱ्या आशा वर्कर्सची टोळी महापालिका आरोग्य विभागाच्या चार दिवसांपूर्वी उघडकीस आणली. दरम्यान श्रेयस नर्सिंग होमच्या तपासणीत महापालिकेच्या पथकाने सीझर, सोनोग्राफीसह सुमारे अठरा रजिस्टर ताब्यात घेतले असून या ठिकाणी अनेक गंभीर त्रुटी निदर्शनास आल्या. नर्सिंग होमच्या डॉक्टर्सना नोटीस बजावण्यात आली असून या रजिस्टरमध्ये नियमानुसार आवश्यक त्या नोंदी घेतल्या नाहीत, रुग्णांच्या संमतीपत्र नावे नाहीत, रुग्णांचा पूर्ण पत्ता नाही, चुकीचे कामे करणाऱ्या डॉक्टरांनी रुग्णांची ओळख पटू नये याची पुरेपूर दक्षता घेत रजिस्टरवरून दिसून न येण्यास काम केले. श्रेयस हॉस्पिटलच्या इतर रजिस्टरमध्ये महापालिकेच्या आशा वर्कर्सची नावे आढळून आली. चार दिवसांमध्ये त्यांचा खुलासा देण्याची सूचना महापालिकेने डॉक्टर सुमित सुरवसे आणि श्रद्धा सुरवसे यांना केली होती. डॉक्टरांनी या नोटीसला उत्तर दिले नसताना महापालिकेची कारवाई टाळण्यासाठी शकल लढवणार अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. अखेर महापालिकेने नोटीसची मुदत संपल्यानंतर खुलासा प्राप्त न झाल्याने शुक्रवारी दुपारी चार वाजता श्रेयस हॉस्पिटल सीलची कारवाई केली. तात्पुरत्या स्वरूपात त्यांचा परवाना रद्द करण्यात आला असून महापालिकेची यंत्रणा दवाखान्यात दाखल झाल्यानंतर दोन दिवसांपूर्वी सीझर झालेली एक रुग्ण आणि फॅमिली प्लॅनिंगचे एक असे दोन रुग्ण रुग्णालयात दाखल असताना रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी छोटा प्रवेशद्वार सुरू ठेवण्यात आला आहे. तर हॉस्पिटलच्या मुख्य प्रवेशद्वार सील करून त्यावर नोटीस लावण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.